हॅलो, माझ्या चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर ह्या मेजरमेंटवरून मी आज तुम्हाला प्रिन्स कटोरीचा ब्लाऊज डायरेक्ट ब्लाऊजवरती म्हणजे कपड्यावरती माप टाकून कशा पद्धतीने कट करायचा हे अगदी सोप्या आणि सिंपल पद्धतीने सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर या पद्धतीने मी डबल ब घडी करून हा ब्लाऊजचा पीस घेतलेला आहे आणि याची जी बंद बाजू आहे ती माझ्या कल्या साईडने ठेवलेली आहे. आता याच्यावरती मी सर्वात अगोदर उंची टाकून घेणार आहे. तर उंची होती पंधरा इंच, मी इथे पंधरा इंच उंची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर जो आहे तो घ्यायचा आहे, तर तो मी साडेपाच घेतलेला आहे आणि जेवढा शोल्डर घेतला आहे तेवढाच मुंडाही आपल्याला घ्यायचा आहे. तर मी इथे शोल्डर साडेपाच घेतला आहे आणि मुंडा देखील साडेपाच इंचच घेतलेला आहे. तर या पद्धतीने मी हा बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर जिथे आपला मुंडा आला, मुंड्याचं मेजरमेंट आलं, तिथून सरळ टेप ठेवून मी चेस्टचं माप टाकलेलं आहे छातीचं. तर इथं चेस्टचं माप होतं आ बत्तीस इंचचा हा ब्लाऊज होता, तर त्याचं चेस्टचं माप आलं आठ इंच. तर मी अगोदर आठ इंचावरती मार्किंग केलं आणि त्यानंतर शिलाई मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घेतलं. त्यानंतर खाल्ल्या साईडला देखील तसंच केलेलं आहे, ते तुम्हाला दिसू शकत नाही कारण थोडंसं मला समजलं नाही व्हिडिओ मो म्हणजे कपड्यावरती धरायचा. तर खालच्या साईडला देखील कमरेचं माप सात इंच होतं आणि त्याच्यात मी शिलाई मार्जिन दीड इंच मिक्स केलं आहे आणि ह्या पद्धतीने रेषा ओढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता मला इथे जो मुंड्याचा आकार आहे तो शेप देण्यासाठी मी अगोदर एक इंच घेतलेला आहे आणि नंतर दीड इंच घेतलेला आहे आणि या पद्धतीने हा शेप देऊन घेतलेला आहे. आता मी हे तुम्हाला पाठीमागची साईड अगोदर कट करायची आहे आणि त्याच्यावरून आपल्याला फ्रंट साईडचे प्रिन्स कटोरी कट करायची आहे. तर त्यासाठी मी इथं गळ्यासाठी वरल्या साईडला शोल्डरवरती अडीच इंच घेतलेला आहे आणि तिथून खाली आपल्याला जेवढ्या गळा रुंदी गुळा गळा खोली ठेवायची आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता. मी याच्यात
तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याची जी खोली आहे ती ठेवू शकता. तर मी इथे आता कटिंग करून घेत आहे. कट करण्यासाठी पहिल्या सर्वात अगोदर मी शोल्डरकडून सुरुवात केलेली आहे. शोल्डर कट केला, त्यानंतर जो पाठीमागचा मुंडा आहे तो कट केलेला आहे आणि त्यानंतर असेच कमरेकडे कमरेकडल्या साईडने कट करून हा जो पार्ट आहे तो मी पूर्ण कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता हा पार्ट आहे असंच आपल्याला दुसरीकडे म्हणजे कपड्यावरती ठेवायचा आहे आणि ह्याला आहे असं ड्रॉइंग करून घ्यायचं आहे, आखून घ्यायचं आहे आहे असं. तर मी सर्वात अगोदर आखून घेते, कुठेही एक इंचसुद्धा कपडा कमी जास्त करायचा नाही. तर या पद्धतीने मी सर्व मेजरमेंटनुसार आखून घेतलेलं आहे.
आणि आता आपल्याला काय बदल पुढच्या साईडसाठी आपल्याला कोणती मापे ह्याच्यात ॲड करायचे आहेत ते तुम्हाला ह्याच्यात दाखवते. तर त्यानुसार तुम्ही देखील अगोदर बा पाठीमागची साईड कट करायची आणि नंतर पुढची साईड कट करायची. याने काय होते, आपलं जे फिटिंग आहे ते एकदम व्यवस्थित बसतं आणि ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट असा आपला कट झा होतो. तर कमरेकडल्या साईडने खालच्या साईडने मी दोन इंच घेतलेलं आहे. जिथे आपलं पाठीमागच्या साईडचं आपण जे पार्ट टाकला आहे तिथून पुढल्या साईडला दोन इंच घेतले आहे आणि वरच्या साईडला एक इंच घेतलेलं आहे या पद्धतीने, आणि हे जॉईन करून घेतलेलं आहे सरळ. तर आता इथे आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे, त्यासाठी मी अगोदर बॉक्स आखून घेते. फ्रंट साईडचा मुंड्याचा शेप आपल्याला इथे आता द्यायचा आहे आणि हे अशा पद्धतीने ही सरळ रेष ओढून घेणार आहे. तर या पद्धतीने आपला हा आकार दिसणार आहे आपण मापे टाकल्यानंतर. त्यानंतर आता आपण मुंड्यासाठी जे मेजरमेंट आहे ते घेतलेलं आहे. एका इंचावरून पुढच्या साईडसाठी मी आकार दिलेला आहे. आणि जो टक्स पॉईंट आहे बस्ट म्हणजे आपला जो बस्ट पॉईंट आहे तो मी दहा इंचावरती घेतलेला आहे या पद्धतीने आणि दहा इंचावरती मार्क केलेला आहे आणि तिथून खालून आपल्याला घ्यायचं आहे ते पाच इंच येते. त्यानंतर पुढल्या साईडने दिसत नाही थोडंसं, पुढल्या साईडने मी साडेतीन इंच घेतलेलं आहे या पद्धतीने आणि वरती सव्वा तीन इंच घ्यायचं आहे आणि याची आपल्याला आता ही सरळ जॉईन करून घ्यायचं आहे. एक रेष ओढून घेतली आहे आणि त्यानंतर आपल्याला जो टक्स आहे तो देण्यासाठी खालल्या साईडने कमरेकडल्या साईडला दीड इंच घ्यायचा आहे आणि तिथून वरती दोन इंच घेऊन या पद्धतीने आकार द्यायचा आणि वरून असा शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे झालं आपलं प्रिन्स कोटरीसाठीचं. आणि वरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच पुढल्या साईडला घेऊन या पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा आपला प्रिन्स कोटरीचा शेप झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही प्रिन्स कोटरी ब्लाऊजची कटिंग केली तर तुम्हाला ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट असा बसणार आहे. कुठेही घोळ, चुन्या, काकेत दाटणे वगैरे अशी कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही आणि एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्टच ब्लाऊज होणार. तुम्ही एकदा मी सांगितलेल्या मेथडने ट्राय करून पहा, तुम्हाला याचा उपयोग नक्की होईल. आणि तुमच्यासारख्याच अनेक महिला असतात ज्यांना माहीत नसतं त्यांच्यापर्यंत देखील तुमच्या मैत्रिणी, फ्रेंड, रिलेटिव्स यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर आता मी हे कट करून घेते. मी हे पूर्ण कट करून घेणार आहे. मी इथे सहा इंचाचं गळ्यासाठी माप घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हा गोल गळ्याचा आकार दिलेला आहे, हे सांगायचं राहिलं होतं. तर आता मी हे कट करून घेते.
तर कट म्हणजे आपण जे मार्किंग केलेल्या रेषा आहेत त्याच्यावरूनच आपल्याला बरोबर कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आता मी सर्व कट करून घेते एकदम व्यवस्थित असं. आणि तुम्हाला याचा डीपमध्ये व्हिडिओ पाह पाहिजे असेल अजून क्लिअरमध्ये तर तुम्ही मला तशी कमेंट करा, मी त्याच्यावर देखील व्हिडिओ नक्की पहा बनवेन. तर या पद्धतीने आता माझं हे कट करून झालेलं आहे. आता आपण हा टक्स आहे तो कट करून घेऊयात. हा देखील कट करून झालेला आहे या पद्धतीने. आणि असा कट केल्यानंतर आपल्याला ही आपला प्रिन्स कटोरीचा जो शेप आहे तो या पद्धतीने दिसणार आहे आकार.
जय श्रीराम.
तर तुम्ही माझा चॅनल पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा आणि नक्की ठेवा, कारण माझे असेच नवनवीन व्हिडिओ आले की तुम्हाला पाहायला भेटतील. तर या पद्धतीने हे आपला आणि या पद्धतीने आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. तो टक्स आहे तो पूर्ण आपल्याला स्टिचिंग करून घालवायचा आहे. आणि हे झाले पाठीमागची साईड आणि हे दोन आपले पार्ट म्हणजे three three piece prince katori blouse आपलं कटिंग करून झालेलं आहे. तर या पद्धतीने हे आपला ब्लाऊज कट करून झालेला आहे. याची शिलाई देखील तुम्हाला नक्कीच लवकरच पाहायला मिळेल. पुन्हा भेटू.